एक असतो लाकूड तोड्या. तो लाकडं तोडतो आणि त्याची मुली बांधून बाजारात जाऊन विकतो आणि मिळालेल्या पैशातून त्याची स्वतःची भाकरी भाजी असं मिळवतो. हा असा आहे लाकूड. हा रोज जंगलात जायचा आणि जंगलातली वाळलेली लाकडं आहेत, हा वाळलेली लाकडं हा तोडायचा. असंच एक दिवस तोडताना त्यातला एक तळ्याकाठचं लाकूड त्याला तोडायचं होतं, म्हणून तो तळ्याकाठी गेला. त्या झाडावर जाऊन बसला आणि झाडाच्या खांद्यात तोडायला लागला.
हा सातपुते सर, ही तुमची पाचवीची पाडा वाईज नावं लिहा.
तोडता तोडता चुकून त्याच्या हातातली कुऱ्हाड सुटली आणि जी सुटली ती पडली तळ्यातल्या पाण्यात.
म्हणजे आता यांनी बघितलं सगळ्यांनी, पाड्याची, नेमकी पाड्याची. हा.
हा तो लाकूड तोड्या खाली उतरला आणि म्हणाला, आता ही कुऱ्हाड काढायची कशी? विचार करायला लागला, कारण त्याला पोहता येत नव्हतं. मुलांनो, पोहता यायला पाहिजे बरं का, पण त्या लाकूड तोड्याला पोहता येत नव्हतं. आता ही कुऱ्हाड काढायची कशी? म्हणून त्यांनी देवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. तो देवाला म्हणला, देवा, जंगल आहे, ह्या जंग माणसं पण नाही दिस, मी तो लढतोय. इतक्यात बाजूने एक माणूस आला, म्हणाला, काय बाबा, का लढतोस? काही लागलं का? नाही नाही, मला लागलं नाही, पण माझी कुऱ्हाड ना पाण्यामध्ये पडली, मला पोहता नाही येत, मला पोहता नाही येत, तर मी कुऱ्हाड काढू कशी? असंच मग मी ते काढून. त्या माणसाने अशी एक उडी मारली त्या तळ्यामध्ये आणि छोटे इकडे तिकडे पोहत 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 जाऊन कुऱ्हाड घेऊन आला. ती कुऱ्हाड एक एक मिळाली कुऱ्हाड. तर काय, त्याच्या हातात होती कुऱ्हाड सोन्याची. तर सोन्याची कुऱ्हाड घेऊन बाहेर आला. ही चकाकते पांढरी मा नाही, ही चकाकते सोन्याची कुऱ्हाड माझी नाही. परत उडी मारली त्या तळ्यामध्ये आणि शोधली इकडे तिकडे जाऊन पोहत पोहत आणि परत एक कुऱ्हाड घेऊन आला. हा, ही घे, आता तरी एक तुझी का? ही पण नाही माझी. अरे, सोन्याची कुऱ्हाड तुझी नाही, चांदीची कुऱ्हाड तुझी नाही. तर मी एकदाच उडी मारेन आणि ती कुऱ्हाड तुझी नसली तर मला काही माहीत नाही, तू मग मी मार्कानं जाणार. परत त्या माणसानं उडी मारली आणि शोधले इकडे तिकडे पोहत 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 आणि जाऊन कुऱ्हाड घेऊन आला. एक कुऱ्हाड पाहिल्यानंतर त्या लाकूड तोड्याला आश्चर्य आनंद झाला. हा, हीच माझी कुऱ्हाड, हीच कुऱ्हाड, लवकर लवकर दे मला अशी काय. लाकडाचा दांडा, लोखंडाचं पत्ते, शाबास. अरे, तू किती खरं बोलतोस. तुला एवढी सोन्याची कुऱ्हाड दिली, तू तयारच नव्हता. चांदीची कुऱ्हाड दिली, तू पण तरी पण तू तयार नव्हतास. तरी चांदीची कुर सोन्याची आणि लोखंडाची तुला बक्षीस म्हणून देतो. आणि त्या माणसानं खरं रूप प्रकट केलं. तो होता देव. त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि देव बोलले त्याला, हे बघ लाकूड तोड्या, असाच प्रामाणिक राहा. जर तू प्रामाणिक राहिलास तर लोकही तुला मदत करायला येतील संकटामध्ये. आमची गोष्ट संपून जाय.